नमस्कार, मी सुवर्णा. दिवसभराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यामध्ये कोरोना आणि ओमायक्रॉननं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर किल्ले रायगडावर पर्यटकांना येण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. पुरातत्व विभागानं बंदीचे आदेश जारी केलेले आहेत. किल्ले रायगडावरील रोपवेही पर्यटकांना बंद ठेवण्यात आलेला आहे. कोरोनाच्या वाढत्या काळात शिवभक्त, व्यावसायिक यांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. रायगडामध्ये कोरोनाची रुग्णसंख्या 9,000 पर्यंत पोहोचलेली आहे. तसंच जिल्ह्यात रात्रीची संचारबंदी आहे, दिवसा जमावबंदी आहे. दरम्यान पुरातत्व विभागानं काढलेल्या आदेशानंतर पर्यटक आणि स्थानिक व्यावसायिकांचा मात्र हिरमोड झालेला आहे. आमचे प्रतिनिधी मोहन जाधव यांच्याशी सविस्तर बोलूया. मोहन, सगळेच किल्ले, पर्यटन स्थळं या ठिकाणी थोडे निर्बंध लावले गेलेले आहेत, कारण कोरोनाची रुग्णसंख्या वाढतीये, ओमायक्रॉनचे रुग्ण वाढतायत. काय सांगाल रायगडा संदर्भातली आलेली नियमावली किंवा केलेली घोषणा?
Raigad जिल्ह्यात कोरोनाचे पेशंट दिवसेंदिवस वाढत आहेत. 1500च्या वरती दिवसाला पेशंट वाढत आहेत. हे पॉझिटिव्ह आहेत. काही ठिकाणी चाचण्याही सुरू आहेत आणि हे या ठिकाणी मिनी गोवा म्हटलं जातं, अलिबाग किंवा raigad killa या ठिकाणी पर्यटन मोठ्या प्रमाणात येत होते. नाताळ सुट्टीत खूप पर्यटन या ठिकाणी आले होते. पूर्ण raigad killa भरलेला होता. रोपवेवर गर्दी खूप होती. असाच या पुरातत्व खात्याने हे जे रोपवे आहे ते बंद ठेवलेलं आहे. raigad killa पूर्ण पर्यटनासाठी बंदी घातलेली आहे. कोरोनाचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे रायगडमध्ये. तसेच अलिबाग बीच असू दे किंवा मुरुड असू दे किंवा श्रीवर्धन असू दे, या सगळ्या बीचेसवर बंदी घातलेला आहे. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पण ठेवण्यात आलेला आहे की पर्यटक या ठिकाणी येऊ नये म्हणून सगळीकडे जे जिल्हाधिकारी कल्याणकर आहेत त्यांनी हे आदेश काढलेले आहेत. या ठिकाणी पर्यटक येऊ नये म्हणून त्या ठिकाणी निर्बंध लावलेले आहेत. तसेच raigad किल्ल्यावर कोणी जाऊ नये या ठिकाणी पुरातत्व खात्याने आदेश काढलेला आहे. या ठिकाणी कोरोनाचं प्रमाण कमी व्हावा यासाठी हा आदेश जारी केलेला आहे.
नक्की, धन्यवाद मोहन माहिती दिल्याबद्दल. आपण ही दृश्य रायगडावरची बघतो आहोत. खरं तर काही दिवसांपर्यंत इथलं पर्यटन खुलं होतं, मात्र कोरोना रुग्णसंख्या वाढतीये Raigad जिल्ह्यामध्ये तर 9,000 पर्यंत गेलेली आहे, त्यामुळे निर्बंध लावण्यात आलेले आहेत. बुलडाण्याच्या सिंदखेड राजामध्ये राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव उद्या मोजक्या म्हणजे 50 जणांच्या उपस्थितीत होणार आहे. सिंदखेड राजा इथं राजमाता जिजाऊ यांचे वडील राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यावर हा जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. दरवर्षी या जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होत असतात. यंदा मात्र कोरोनाच्या संकटामुळे मोजक्या 50 लोकांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा होणार आहे.
महाराष्ट्रामध्ये वाढता कोरोनाचा धोका आणि ओमायक्रॉनच्या विषाणूचा प्रसार लक्षात घेता ह्यावर्षी 12 जानेवारी 2022 रोजी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर होणारा अतिभव्य कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम जिल्हाधिकारी बुलढाणा व महाराष्ट्र सरकार यांच्या निर्देशानुसार केवळ 50 जिजाऊ भक्तांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन साजरा करण्यात येणार आहे.